नमस्कार मंडळी, मी पंढरीनाथ ठोंबरे आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. गेल्या दीड ते दोन वर्षापासून मनो मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजाला सरसकट कुणबीमध्ये समावेश करावा अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी करत गेल्या काही वर्षापासून एक आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनासाठी अनेक वेळेस संपूर्ण राज्यामध्ये मोठी मोर्चे काढण्यात आली आणि मनोज जरांगे पाटील यांनीही अनेक उपोषणही अमर उपोषण केले. मात्र सरकारच्या अनेक वेळेस जे आश्वासन दिले त्यानुसार मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासंदर्भात माघार घेतलेली आपल्याला दिसली. अनेक वेळेस आश्वासन दिल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागे घेतल्याचं संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं. मात्र पुन्हा एकदा ते आता मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अडून बसलेले आहेत. मराठा समाजाला सरसकट कुणबी करा आणि मराठा समाजाच्या ज्या काही इतर मागण्या आहेत, मोर्चादरम्यान जे गुन्हे दाखल झालेले आहेत, आंदोलनासंदर्भात जे गुन्हे दाखल झालेले आहेत मराठा समाजातील तरुणावर, कार्यकर्त्यावर, ते सर्व गुन्हे मागे घ्यावेत आणि जे काही मृत या घटनेमध्ये पडलेले आहेत त्यांच्या वारसांना सरकारी नोकरी द्यावी, असे आठ ते दहा मागण्या मनोज जरांगे पाटील आणि सकल मराठा समाजाने सरकारकडे केलेल्या आहेत आणि त्या मागण्या सरकार पूर्ण करील अशी अपेक्षा मनोज जरांगे पाटील यांना होती. त्यामुळे त्यांनी अनेक वेळेस आपले आमरण उपोषण मागे घेतलेलं संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं. दुसरीकडे मराठा समाजाचा कुणबीमध्ये समाज समावेश करू नका, ओबीसीमध्ये समावेश करू नये अशी मागणी ही ओबीसी समाजाकडून होते. त्यामुळे हा लढा एक तीव्र झालेला आहे की मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण द्यायचं की नाही द्यायचं हा मोठा पेच सरकारसमोर असतानाच आता मनोज जरांगे पाटील यांनी आर या पारकी लढाई सुरू केलेली आहे आणि जोपर्यंत आता मराठा समाजाला कुणबी समाजामध्ये, कुणबी वर्गात समावेश करून घेतले जात नाही, ओबीसी वर्ग जाहीर केला जात नाही, तोपर्यंत आपण माघार घेणार नाही अशी एक इशारा देवेंद्र फडणवीस सरकारला दिलेला आहे. त्यामुळे या आंदोलनाची ही आर आर आरपारची लढाई होणार आहे का हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेनच. त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई येथे अमर उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आंतरवाली सराटी येथून लाखोच्या संख्येने मराठे मुंबईकडे सत्तावीस ऑगस्ट रोजी कूच करण्याची शक्यता आहे आणि हे आंदोलन एक व्यापक आंदोलन व्हावं यासाठी संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने तयारी सुरू आहे. नुकतंच मराठा समाजाचं एक शिष्टमंडळही आझाद मैदान येथे पाहणी करण्यासाठी गेलेलं आहे आणि या दरम्यान मराठा समाजाने सर्वत्र या आंदोलनाची तयारी केलेली आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले आहे की ही आरपारची लढाई आहे आणि या आरक्षणाच्या लढाईच्या शेवटच्या लढाईमध्ये मराठा समाजातील सर्वांनी या लढ्यात सहभागी व्हावे असं आवाहन केल्यामुळे एकंदरीत सर्व मराठा समाज या आंदोलनात ताकदीने सहभागी होण्याची तयारी करत आहे आणि हे एक मोठं आतापर्यंतचं राज्यातील सर्वात मोठं आंदोलन होण्याची शक्यता आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आता मराठा समाजाला आरक्षण मिळणार का? यापूर्वी अनेक आरक्षणासाठी आंदोलने केली गेली, उपोषण केले गेले, मात्र सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. मात्र आता ही आरपारची लढाई आहे आणि संपूर्ण मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहावे असं आवाहन त्यांनी केलेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये आपण आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही आणि ही मराठा आरक्षणासाठीची आरपारची लढाई आहे असा एक इशारा मनोज जरांगे पाटील यांनी नुकताच सरकारला दिलेला आहे आणि आपण आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई येथून हटणार नाही, माघार घेणार नाही असाही इशारा त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता या आरपारच्या लढाईमधून मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे का हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसूनच येईल. मात्र या दरम्यान सरकारची मोठी गोची होण्याची शक्यता आहे. कायद्याची तरतूद काय सांगते, मराठा समाजाला कुणबीमध्ये आरक्षण देता येईल का, हा एक मोठा पेच सरकारसमोर आहे आणि मराठा मराठा समाज आरक्षण घेतल्याशिवाय माघार माघार घेण्यास तयार नाही. दुसरीकडे ओबीसी वर्गाकडूनही मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यासाठी विरोध होतोय आणि हे आंदोलन तीव्र होत असतानाच आता देवेंद्र फडणवीस आणि मोदी सरकार किंवा राज्य पातळीवर जे भाजप सरकार आहे देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार, ते आता मराठा आरक्षणासंदर्भात काय निर्णय घेत आहे हे येणाऱ्या काही दिवसात आपल्याला स्पष्ट होईलच. आणि मराठा समाजाला ही मोठी अपेक्षा लागून आहे की आता आपल्याला आरक्षण मिळेल. अनेक वर्षापासूनची ही मराठा समाजाच्या आरक्षणाची लढाई सुरू आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दोन तीन वर्षामध्ये ही आरक्षणाची लढाई मोठी तीव्र झालेली आहे. एक मोठं नेतृत्व मराठा समाजाला, निस्वार्थी व्यक्तिमत्व मराठा समाजाला नेतृत्व मिळालेलं असताना मोठा लाखो आणि कोटीच्या घरात वर्ग हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी मराठा आरक्षणासाठी उभा राहिलेला आहे. कोटीच्या घरात त्यांच्या मोर्चाला आणि सभेला मराठा समाज समाविष्ट झालेला आहे. त्यामुळे मराठा समाजाची एकंदरीत ताकद महाराष्ट्राने पाहिलेली आहे, सरकारने पाहिलेली आहे आणि आता मराठा समाजाला कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण हवं आहे. कारण मराठा समाज हा मोठा वर्ग हा शेतीवर अवलंबून असताना, शेतीची परिस्थिती हालाकीची असताना मराठा समाजातील एकंदरीत ऐंशी टक्के मराठा समाज हा आर्थिकदृष्ट्या कमकुवत झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं आणि या शेतकरी गटामध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्याही होत आहेत. नोकरी नसल्यामुळेही अनेकजण उच्च शिक्षित असूनही त्यांना नोकरी मिळत नाही. अशा अनेक कारणामुळे मराठा समाजातील जे आत्महत्याचं प्रमाणही वाढलेलं आहे. मराठा समाजाला आता आरक्षणाची गरज आहे आणि त्यासाठीच आता येणाऱ्या एकोणतीस तारखेला मराठा समाज हा रस्त्यावर उतरणार आहे. जरांगे पाटील यांनी तसं आव्हानही केलेलं आहे. केवळ मीडियावर पाहू नका, तर आपल्या मुलाबाळाच्या भविष्यासाठी, लेकरांच्या भविष्यासाठी या आंदोलनात स्वतः सहभागी व्हा, मला मुंबईला भेटायला या, असं आव्हान ते मराठा समाजाला करतायत. त्यामुळे आता हा तीव्र लढा होण्याची शक्यता आहे आणि सरकारचीही या लढ्यामुळे मोठी गोची होणार आहे. आता येणाऱ्या काळात आपल्याला समजेलच मरा मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज हा आरक्षण मिळाल्याशिवाय माघारी घेणार नाही का आणि सरकार यामधून काय मार्ग काढतंय हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की मनोज जरांगे पाटील यांच्या मागे यापूर्वी जसा मराठा समाज उभा राहिला आंदोलनाच्या आणि मोर्चाच्या माध्यमातून, तसाच आता या ऑगस्टमध्ये होणाऱ्या आंदोलनात आणि उपोषणामध्ये मराठा समाज सहभागी होईल का, की त्यापेक्षा व्यापक अशी तीव्र अशी ही लढाई होईल आणि सरकार यामधून काय मार्ग काढू शकतं, मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं का, की कायद्याच्या चौकटीत राहून पुन्हा मराठा समाजाला निराश होण्याची वेळ येते हे येणाऱ्या काही दिवसात आपल्याला दिसूनच येईल. मात्र मराठा समाज हा आता जागे झाले असून आरक्षण घेतल्याशिवाय आपण माघार घेणार नाही असाच पवित्रा मराठा समाजाने घेतल्याचा दिसतोय. त्यामुळे ते मराठा समाज हा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी मोठ्या प्रमाणात उभा राहिलेला आपल्याला दिसतोय आणि या आंदोलनाच्या माध्यमातूनही आता मराठा समाज किती मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभा राहतो हेही दिसेल. मात्र तुम्ही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की आता अनेक वर्षापासून जे मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे त्याला आतापर्यंत काही प्रमाणात जरी यश मिळालेलं असलं तरी सरसकट मराठा समाजाला कुणबीमध्ये समाविष्ट करून घेणं शक्य होईल का आणि मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला यश येईल का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. थांबतो.